राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या छप्पन्नाव्या पुण्यतिथी निमित्त चार ऑक्टोंबर रोजी गुरुकुंज मोजरी येथे पत्रकार परिषद पार पडली यावेळी तिवसा तालुक्यातील मराठी पत्रकार संघटना व अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघटनेतील प्रतिनिधी तिथे उपस्थित होते यावेळी अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळाचे सर्वाधिकारी लक्ष्मणजी गमे जनार्दनजी बोते डॉक्टर राजारामजी बोते यांनी पुण्यतिथी महोत्सवाचे नियोजन कसे राहणार हे या पत्रकार परिषदेमध्ये सांगितले संपूर्ण विश्वाला मानवतेचा संदेश देणारे क्रांतीदर्शी युगपुरुष तथा स्वतंत्र सैनिक राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या छप्पन्नाव्या पुण्यतिथी महोत्सव पंधरा ऑक्टोंबर ते बावीस ऑक्टोंबरपर्यंत श्री क्षेत्र गुरुकुंज आश्रम येथे आयोजित केला आहे अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळ श्री क्षेत्र गुरुकुंज आश्रम यांनी या महोत्सवाचे नियोजन केले असून सात दिवसीय या महोत्सवात दररोज सामुदायिक भ ध्यान सामुदायिक प्रार्थना व त्यावरील चिंतन ग्रामसफाई प्रवचन कीर्तन संमेलन गुरुकुंजवारी भजन संध्या खंजेरी भजन योगासन शिबिर वक्तृत्व स्पर्धा ग्रामगीताचार्य पदवीदान समारंभ कार्यकर्ता संमेलन महिला मेळावा अभंग गायन तसेच सामुदायिक प्रार्थना विश्वशांतीचा महामंत्र या विषयावरील परिसंवादात विदेशी भाविक सहभागी होणार आहे यामध्ये सर्वात भावस्पर्श कार्यक्रम मौन श्रद्धांजलीचा असून एकवीस ऑक्टोंबर दोन हजार चोवीस रोजी होत आहे यावेळी तालुक्यातील पत्रकार हेमंत भाऊ निखाडे संदीप भाऊ राऊत जनरावजी मनोहर संदीप भाऊ दहाट प्रशिक मकेश्वर जयंत निखडे आकाश मकेश्वर सुनील घोरमाडे आशिष देशमुख आणि भाऊ मकेश्वर उपस्थित होते जनसमर्थन न्यूज गुरुकुंज मोजरी तिवसा आणि राष्ट्रसंत तुरुंगजी महाराजांचा वा पुण्यतिथी महोत्सव श्री क्षेत्र आश्रम आस पंधरा ते बावीस ऑक्टोंबर या कालावधीमध्ये संपन्न होत आहे त्या दृष्टीने सर्वप्रथम पहिली पत्रकार परिषद आज अखिल भारतीय गुरुदेशच्या कार्यकारिणीच्या सभागृहामध्ये घेण्यात आली आणि त्यामध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या पुण्यतिथी महोत्सवाच्या दृष्टीने काय कार्यक्रमाचं का आयोजन केलं याची सर्व माहिती सर्व पत्रकार बंधूंना देण्यात आली आणि याची प्रसिद्धी आपण विदर्भ महाराष्ट्र आणि जागतिक लेवलवर प्रसिद्धी द्यावी अशा प्रकारची सूचना आणि त्यासाठी एक स्वतंत्र पत्रकार कक्ष गुरुकुंद आश्रममध्ये निर्माण केला जाईल आणि त्या दृष्टीने एक महाराजाचं कार्याची प्रसिद्धी जगभर कशी मिळेल या दृष्टीने संस्था आणि पत्रकार या दृष्टीने कार्य करतील आणि पुण्यतिथी महोत्सव यशस्वीपणे कसा साजरा होतील दृष्टीने सर्व पत्रकारांची सहकार्य मिळावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि राष्ट्रसंत शिभजी महाराजांच्या पुण्यतिथी महोत्सवाला आपल्या सर्वांच्या वतीने मी शुभेच्छा देतो धन्यवाद जय